मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो आज आपण सकाळी सकाळी रानामध्ये फिरायला आलेलो आहे. पाहूयात मित्रांनो, आज आपण या घोगळाच्या या रानामध्ये आलेलो आहे. आपण पाहूयात आपल्याला या रानामध्ये आज काय काय बघायला भेटतंय. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण या रानामध्ये आलेलो आहे आणि रानामध्ये पाहूयात आज आपल्याला काय बघायला भेटत आहे. तर एकदम घनदाट झाड आहे, जंगल आहे हा जबरदस्त मित्रांनो. या रानामध्ये ना पाहूयात आज आपण फिरणार इथं. तर बघू आपल्याला काय बघायला भेटतंय का.
तर मित्रांनो, आपण आहे ना आता या घोगळाच्या रानामध्ये तर आपण या अं, जंगलाला म्हणजे जंगलाचा अं, जो रान आहे ह्या याला घोगळ म्हणतात, म्हणजे आम्ही याला घोगळाचा रान म्हणतोय. तर अनेक अं, जनावर आहेत या रानामध्ये, पण हे मोठा अं, ह्या असल्यामुळे ना अं, ते काय आपल्याला आज काय आपल्याला कोणताच प्राणी बघायला भेटला नाही. हे दाट झाडी असल्यामुळे ना आपल्याला प्राणी बघायला भेटत नाहीत, कारण आपला कडका लागल्या लागल्या ते लगेच निघून जातात मित्रांनो. तर आपण आहे ना या घोगाच्या रानामध्ये आलेलो आहे. तर हे काय, हे बघा मित्रांनो, आज आपल्याला ह्या रानामध्ये बघा काय भेटले. हे बघा मित्रांनो, याला सांबर शिंग म्हणतात. हे बघा, याला सांबर शिंग म्हणतात. तर मित्रांनो हे बघा, हेच ना हे सांबराचं शिंग आहे. बघा कसं आहे सांबराचं शिंग आहे. तर हे ना बऱ्याच दिवसापूर्वी मला वाटते हे झालेले ते ते जुंजी ना मोडलेला शिंग ह्या, त्यांची जून झाली ना का मग हे असं मुळापासून मोडत येत, कारण जोर जोरात टक्कर देतात. ही यांची झुंज लय जबरदस्त अशी झुंज होते. ते बघा त्याचं झुंजीनं मोडलेले हे सांबर शिंगे, सांबराचा शिंगे ह्या. हे बघा काय एकदम कसं तिसकट तिसकट आहे बघा हे सांबर शिंग. बघा काय धारदार आहे, तिस तिसकट आहे. हा बघा, हा एक नंबर आहे. हा मित्रांनो, आपण आहे ना या सांबर शिंगाबरोबर एक फोटो काढूया.
बघा मित्रांनो, कसं एकदम हात्यारासारखे एकदम चा कसं एक नंबर आहे बघा ना, काय थिसकट आहे. एक नंबर मित्रांनो बघा, सांबर शिंग भेटले आपल्याला बघायला आज रानामध्ये. एक नंबर आहे, काय धार आहे त्याला. तांबा कसा एकदम तिसकट आहे, एकदम भारी. हा बघा, आहे सांबार शिंग, सांबाराचा शिंग आहे तेच बघा कसं आहे. मा मित्रांनो जंगलामध्ये आल्यानंतर ना बरंच काय बघायला भेटतंय. तर आज आपल्याला ह्या सांबराचा शिंग बघायला भेटलाय बघा. तर चला मित्रांनो, आज आपले सांबर शिंग बघायला भेटलेले. तर चला, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे काय आता आपण टाकून देऊ इथंच, याचा काही फायदा नाही आपल्याला.